तर आता पान सुपारी खायची आणि कामाला सुरुवात करायची.
मग काय नाही वाडाना भेटत.
सर्व पित्री अमावस्या ना,
हा
अमुशाला ना, वरलाना
हो
ही काटेर ह्या तू
वरलाना पण मच्छी दे
ढोम्या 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 जाडी येतात.
वरलाना.
हम्म, जाडी येते. नको. आता हा घेताय पण हा सुकाच घालाय हवा, रसा नको, दाल कराय हवी.
हो रसा नको.
कुत्रा सगळ्यांच्या बुद्धवारा बुद्धवारा सगळं
वाडीतली धरायची सगळी. हां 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 गायमुख बौद्धवाडी.
किती बसलेत बघ मस्त पैकी.
हां सकाळी सकाळी तर तर हे का मस्तपैकी आम्ही चालत चालत पोचले आहो फार्म हाऊसला. तर आपल्या परबा मावशी कामाला आहेत, कुडालकर फार्म हाऊस. आता पोलो तयार होईल आणि मस्तपैकी भाकरी, पडवलाची भाजी आणि मुगाची डाल. पडवलाची भाजी आम्ही काही इथनं आणलं तर माहिती असेल तुम्हाला.
ही कावशी कावशी तू चिकून ठेवला काल.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओ. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं आता आठ वाजत असतील बहुतेक. आपलं घराला पॅक झाले रेनकोटमध्ये, कन्फर्म सांगेनच तुम्हाला पुढं. बाकी आपण आता आहो गायमुखमध्ये आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज घेऊन आलो आम्ही कोलबी. काल तुम्ही व्हिडिओ देखला शिव की कोलबी कशा प्रकारे आम्ही हाणली आणि रात्र जायली आम्हाला विकता विकता. तर आज पण कोलबी आणलं आहे आणि काल काल कसं पाऊस भेटलो आम्हाला, तर आपण देखलं शिव तो पाऊस आहे ना कंटिन्यू अजूनपर्यंत चालू आहे. तर पावसातना प्रवास झालो आमचो आणि कोलबी आहे ती इकावसाठी आता घेऊन आल्या. सो आता आपण आहो गायमुख पन्हेळी गावात, तालुका ता जिल्हा रायगड. मस्त रेनकोट घालून आलो. आईने पण रेनकोट घेतलेलं पण आता काढलं. रेन कोलबी आणि ढोम्या, मावशीने ते का ढोम्या पकडली. सकाळ सकाळ पोरीना व्हिडिओ जाईल बोलता.
लगेच झाला आता.
तुम्ही आहे ना माहुरा घेतला का तुम्ही बोलता ना फोनवर वगैरे काय का मग काय काय लोकात ना आपल्याला व्हिडिओ नाही काढून देत, मग व्हिडिओ मिस होतात हो ते. सो सांगताना जरा चांगला सांगा किंवा कमेंटमध्ये लिहा माझा काय चुकीचा असेल तर, म्हणजे मी पण सुधारणा करेन. पावसाने पूर्ण धुका धुका पण करून टाकले.
आई मच्छी घेते.
<laughs> चहा घेते आई, मस्त मावशीने आणून दिले चहा.
हे घ्या तुम्हाला. मग वीस रुपयाची भरली, तीस रुपयाचे बक्षीस. येतो मावरा तुमच्या पण असा होता प्रकार.
तुझी मच्छी. हो. आता वड्या घातलं जातं काय परत पानपाजी काय
म्हणजे हरका तो भात
हा कसला झाड आहे?
ती झिपरी केसात घालतात ती यांनी आवडीच्या फुलांचा घालाय.
झिपरी झिपरीच बोलतात त्याला.
असं फुलं येतात का त्याच्यावर?
नाही फुला बिला नाही तर त्याचं झाडूच तशी झिपरी.
हम्म.
आणि ही डाळची भाजी, ही डाळच्या भाज्याचा.
ही दाडची भाजी आहे आता.
आणि तो भेंड्याचा झाड, तो बघ भेंडा आहे त्या झाडावर.
मस्त. हम्म, भेंड्याची भाजी
तो भेंड्याचा झाड.
मस्त दारासमोरच उगवले.
हो दोन हात दाखवा मग जन्या मावशी पोरगी बोलतो आई तो काय बाबू
बरोबर नाही लावली.
<laughs>
नरू मावशीचा.
तर आता पान सुपारी खायची आणि कामाला सुरुवात करायची. पावसाने पण जोरात सुरुवात केली.
का- काल चार वाजल्यापासून लागतंय.
हो दोन दिवस तो असं ऊन मस्तच नाही, दोनच दिवस फक्त.
हम्म.
बाबा
गिलास कुठून
हा
हम्म
गणपतीच्या अगोदर त्यावेळेस हात लागते टाक त्याच्यावर ते रोजी धरून मग दिला नव्हती पन्नासची
पन्नासची टाकते ना टाका.
हम्म कधी मॉप कोलबी मरतं, कधी कमी मरतं, तशी द्यायला लागतं.
जेवढी शिवका नाही.
तेव्हा शनिवारी बोलवले म्हणा बायकाई.
हो मग मग य य येतच येतच करतस ना मग काय नाही वाडाना भेटत.
सर्व पित्री अमावस्या ना,
हा
अमुशाला ना, वरलाना
हो.
ही काटेर ह्या
ढोम्या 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 ज्वारी आहेत का?
वरलाना पण मच्छी दे वरलाना.
हम्म, ज्वारी आहे. आता हा घेताय पण हा सुकाच घालाय हवा.
हो रसा नको
रसा नको, दाल कराय हवी.
घेऊ.
पडवाल कसलाच मोठा झालाय, काढला का नाही अजून? हे का हा, अजून एक आहे इथं. दोन पडवाला लांब लचक झालेत. पडवालावर पडवाला मस्त झाले आता. ते का पण एक आहे आणि या एक आता लोंबते.
मला एक पण देतात.
घर मस्त आहे लांब लचक.
चांगला एक दे एक टाक्या.
जा तीन तीन देता दोन तुला जास्त दिला तर नाही दे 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 नाही एक पण नाही ना अर्धा पण नाही.
काय एक एक पण टाक, हे बाजूला टाक माझ्या. मी पाय पाणी नको नको.
पावसात ना छत्री घेऊन प्रवास. काल आम्ही असं प्रवास केला, आयन आणि मिनी छत्री धरून.
एक टाक, एक एक बुजून ठेवा. हो, त्याचा पैसे दिले होता. काय माझ्या सगळ्या खोली जायचं आहे. काय जरा किती टाकली?
तिला मस्त गळ्यात माल बिल घातली.
हा
हम्म. ती थोडीशी ढोमा आणि बाटली आत बाटला. का पनेली लाल परी. तर मस्तपैकी मावशीने आम्हाला दूध आणून दिलाय.
मावशीने बायको नको, मी जातो एकच झाली.
<laughs>
पैसे देतेस काय का? देता घ्या.
काल कोणी दिला?
शो मावशी, शोकेशवाली झाडा कोण लावतं तुमच्या इथे?
हा? चांगले ते बघ, जरासं लावलं तरुण काय करते एवढ्या वाट आपले बघ.
हम्म.
हे किती
पन्नासची
वीस पण डबा ना आणलास.
देवा डबल आठवण नाही आता परवा कधी शनिवारी येईल पण
का टाकी आणताय काय तिने घेतला संताव्याने घेतला.
डबलची आठवण नाही डबल टाका हो असतो काय तुला टाका म्हणजे डब्यात.
ही झाडा तुम्हीच लावताव काय?
अरे लावले होईल पण
हो बाबा त्यांच्या तिकडं पंप ना इथल्या डुंगरच्या गती जा गाडी घेऊन एक दिवस.
ये एक दिवस.
हम्म, यायला पाहिजे. कसली गार्डन बनवून टाकलंय घरासमोर. हम्म.
चांगला आहे.
जावं पाहिजे तिकडे एकदा.
आज जात जिंगाली म्हणजे बाबूला जा मी तिथं वेळ
जातोय आता खाया घालतो मी येतो, काय तिथं काम नाही करत.
नाही ना जात मी जा
हा.
ते बघा
जा आता त्यांनी मावशातलं पण सगळं.
फार्म हाऊस बघायचं
हम्म. <laughs> काय काय आहे तिकडे बघायला?
बघायचं काय काय काय
चला जाऊन येऊया. हा, गायमुख पनेली गावातील रास्तभाव धान्य दुकान, रेशनिंग दुकान. चला मावशी सोबत चाललंय आता. त्या कामाला कुठे जातात तिकडं कैसा आहे तर आता तुम्हाला दाखवते.
काय सगळं ते बघायला बाग.
हा, तर रोज अशा चालत जातात त्या, तीन किलोमीटर बोलताय बहुतेक. रोजचा व्यायाम.
भाजी बघ, भाजी रताली,
हम्म. इकडे भाजी, भाज्यांची बाग आहे,
भेंडी, भाजी बघ.
भाज्यांची लागवड.
ये ये
रताळी पण पेरलीत. ही रताळी, तिकडे भेंडी आहे, तिकडे त्या साईडला भात, इकडे पुढे पण भात आहे. अशी शेती आहे.
ना अर्धी लोक जातात तिथं धक्का आहे ना, बापे इकडनं जातात, बाया इकडे येतात.
हम्म. अच्छा, इकडं आहे ना एरो विलेज पण आहे, इकडं आहे.
हजेरी लावायचं.
आणि यो रस्ता पहिले पूर्ण मात्याचा होतो, आता डांबरी झालाय. देवगडला बाहेर पडलाय हा.
देवगड ढोरजा
अच्छा, ढोरजे. हा,
चांगलं केलं, आता केलं ना, पाऊस पडला ना तेव्हा केलं.
आपल्या म्हसायला पण जातो का इकडून?
म्हसल्याला देवगडची म्हसला ढोरजाला बाहेर पडला का खाली नाही देव म्हसला भेटत.
हा बरोबर.
साय मार्गी रस्ता येतोय बा इकडे का फुटले ना पुलापासनं.
हम्म. अच्छा, हे का यो आहे एरो विलेजचो गेट, एरो विलेज पनेली. आतना आहे ना प्रायव्हेट विमान उडतं.
गाडी तिकडनं गेली आता. हा रोड आहे हा वरती जा.
मोठी मोठी लोक फिरवलं येतात तिकडे, मस्त बनवलेलं. यूट्यूबवर चेक करा, एरो विलेज पनेली सर्च करून देखा, आतमध्ये कैसा भारी आहे तर सगळं दिसेल तुम्हाला. शक्य जायला तर कवा तरी आपण नक्की जाऊ. तर
कुत्रा असेल यांच्या संध्याकाळी बुधवारा बुधवारा सगळं
वाडीतली धोरं आहेत सगळी. हां हां हां, गायमुख बौद्धवाडी.
ती बसले बघ मस्त पैकी.
हां, सकाळी सकाळी तर रात्रभर इकडेच होती काका, आता सकाळी.
हम्म नाही आता सात वाजता सोडतात.
हां
लागतं
हां, पावसात निवांत. तर हे का मस्तपैकी आम्ही चालत चालत पोचले आहो फार्म हाऊसला. इथं आपल्या परबा मावशी कामाला आहेत, कुडालकर फार्म हाऊस.
दरवाजा पण कोंबडी बाहेर पडली.
हां हां हां, हे बघा सुरुवातीलाच कोंबड्यो. मस्त पावसात ना आल्या आपण मावशीच्या वर कोंबडे चालले ते का थोडेसे सगळे, कारण त्यांना खावायला टाकायला आता मावशी. तरी आज काम असतं आता काही प्राणी पक्षी आहेत त्यांची देखभाल करतात ते. बाकी सगळी झाडं लावलेली आहेत, मस्त गार्डन टाईप बनवलं आहे. जे फार्म हाऊसचं मालक आहेत ते आपलं कवातरी येत असतात आता रेवला या फार्म हाऊस. आता पण एक झोपडी टाईप आहे.
माझ्यावर सात माझ्यावर दिली अर्धी
विमानतळावर पण जातात.
दिली अर्धी घेऊन दिली पोरांना अर्ध्याने.
अच्छा अच्छा. हा तुळस पण मस्त आहे इथं. तर यो गॅलरीतनं दिसणारो नजारो. तिकडं पण एक फार्म हाऊस आहे. आणि आता एक मस्त या फक्त मी मूवीमध्ये देखलेला, या आज प्रत्यक्षात देखते, या हिचा वाजतंय मस्त रे आवाज. हा
जोरात वारा आला ना हा वास.
हा वाऱ्याने वाजणार आहे. आणि मस्त पूर्ण सगळं काचेच आहे.
हवा या काय हवा काचच लावली चालू सगळ्या काचा.
हम्म सगळं धुका जायले ना त्यामुळे हम्म
हा नाही तर दिसला असता ऊन असला ना का
लांब लांबचा काही दिसत नाही, नाही तर
लांब सगळा लांब चांगलाच आहे.
भरपूर नजारा देखण्यासारखं आहे. ते काय आज दिसत नाही, जाम धुका झाले पावसामुळं.
लोक पाहुणे बिहुणे आले का तिथे बसतात असे पाहुणे चाय बी नाश्ता झोपायचं तिथंच.
हम्म हा आता पण मावशीने मस्त छोटीशी शेती केलंय, भात आणि नाचणी लावले. आता एक खुर्ची पण आहे पैसा, मस्त आहे. बाकी झाडा मस्तपैकी पाळणं पण आहे.
चला तर मावशीची कामं झालेली आहेत मस्तपैकी. त्यात कोंबड्यांना, मांजरांना, कुत्र्यांना, जे काही प्राणी आहेत त्यांना खावायला टाकला, एवढंच काम. बाकी जे राहतात आता तेव्हा येऊन मावशी कवा कवा इकडेच पण राहतात. बाकी आजची कामं संपलेली आहेत आणि आम्ही आता परत चाललो. ढोरा देखा अजून आता जात रस्त्यालाच.
चालते हो असं.
मग अशी बसून होती.
हा सध्या कुत्रा आहे त्याच्या संगत ना दिवसभर राहतो.
हा ढोरांसंगतच राहत. अरे बापरे.
ए ए ए ए ए त्यांना जाऊ दे, महाराज जात ते जाऊ दे. ये तो त्यांच्या संगत असतो.
तर ऐशो आपल्या छोट्या छोट्या गावांच्या आसपास ना ऐशो गोष्टी पण आहेत. एरो विलेज, फार्म हाऊस, तिकडं बरंचसं फार्म हाऊस आहेत आणि बरंचसं अजून बनतात पण. तर हे जमिनी आहेत ना, हे आपल्या कोकणांच्या लोकांच्या आहेत. तर त्यावरती व्यवसाय काही आपल्या कोकणांच्या लोकांचाच आहेत आणि काही लोक बाहेरशी येतात, आपल्या इकडे जमीन घेतात, पैसा काहीतरी करून ठेवतात. त्या काळात काही लोक जुन्या काळात दहा दहा पण पंधरा हजारात इकलेल्या जमीन यात. त्यावरती आता ही लोक लाखा लाखाचं व्यवसाय करत असतात. तर हे व्यवसाय करत असतात त्यांच्यासाठी तर चांगलाच आहे, पण बाकी आपल्या छोट्याशा गावांची सामान्य माणसं ही जमीन विकतात ना, तर कधीतरी चुकीचा वाटतंय. ह्यांच्या जमीन विकतात आणि मुंबईसारख्या ठिकाणी कधीतरी शहरासारख्या ठिकाणी रेवल्या जातात. या विषयावर आता तुम्हीच कमेंटमध्ये काहीतरी सांगा. मावशी, आई दिसली का? आई आमची हो काय? आवाज नाही आला असेल पावसात ना. अवऱ्या मोठ्या शेजाऱ्यात का कोणच दिसे नाही आणि आमची आई पण नाही दिसे.
अरे वा, काय टायमिंगला हरवल्यास. व आई दिसली काय आमची? आई नाही. पन्हेळी गावच्या जुन्या शाळेची अवस्था आणि आता बाजूलाच ग्रामपंचायत कार्यालय आहे. बारकुसा वासरू ते का किती मस्त आहे. हम्म? तर सगळी कोलबी आईने खपावलेली हाय आणि आईला मी शोधात होतो आणि आई परत मना आता शोधावला गेलेली, तुलाच शोधात शोधात गेलेलो.
तुझ्या बायका बायच्या घोषून लागल्या तुम्ही तिकडे
चला, आईने पण घातलेला आहे रेनकोट आणि आता मी चाललो घरी.
केली नाही का?
आणि देवकाची
तर आज कशात केली रे?
देवकाची
<laughs> भेंड्यांची भाजी घेतली मस्तपैकी. आज पण घोसाले आणि भेंडे आहेत वाटतं दुकानात.
परवल आहे.
पडवल पण आहे,
द्या एक तुकडा भेंडर
तर मोठी मोठी पडवाला पण आहे.
पाचून पाच हजार चोरून.
तर आज आहे ना मस्तपैकी सोमवार आहे, तेव्हा एक कवटाचो कवटाचो नाही चणाच्या पिठांचं पोलं बनवते मस्तपैकी. आत्ताच कोलबी इकून आल्या आणि जेवणाची तयारी. मस्तपैकी काल तर तेल टाकलंय आणि आई यात काय काय टाकलास?
मीठ, हिरवा मिरी, कांदो, चण्याचं पीठ.
हम्म. अजून थोडासा पीठ घेतला.
नाही उया त्याला
हम्म.
याला त्याला
चण्याचा पीठ म्हणजे बेसन.
बेसनचं पीठ.
आता पोलो तयार होईल आणि मस्तपैकी भाकरी, पडवलाची भाजी आणि मुगाची डाल. पडवलाची भाजी आम्ही काही इथनं आणलं तर माहिती असेल तुम्हाला.
विकावशी काल गेलो चिकून ठेवला काल.
नाही सांगते आता
सारखी पाहिजे.
पुढची प्रोसेस आता माझ्यावर सोपवलेली आहे आईने. काल तर दिले हातात. आणि इसं इसं
तुला माहिती बोललो.
तर आज सोमवार असल्यामुळं शाकाहारी जेवण आहे आणि बाहेर काय पाऊस अजून थोपलाही नाही. तर जेवूया आणि भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.